नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर दिनांक नऊ जानेवारी रोजी राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात चार मोठे महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर जी आर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या संदर्भात हे चार मोठे महत्त्वपूर्ण शासन निर्णय कोणकोणते आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, दिनांक नऊ जानेवारी रोजी राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात चार मोठे महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. पहा, update today on January ninth four major important government decision were issued regarding state officer employees. दिनांक नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस म्हणजे कालच्या घडीला राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात चार मोठे महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. पहिला आहे दिव्यांग कल्याण विभाग. मुकबधीर, मतिमंद व अस्थिव्यंग या प्रवर्गामधील कार्य करणाऱ्या अशासकीय संस्थांना सहाय्यक अनुदाने यामध्ये वेतन निधी वितरण करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. हे झालं पहिलं जी आर. दुसरं जी आर आहे कालच्या घडीला निर्गमित झालेलं, पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणमधील यांत्रिकी संवर्गामधील अभियंत्यांना जलसंपदा विभागाचे सेवा प्रवेश नियम लागू करण्याबाबत मंजुरी मंजुरी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तिसरं आहे शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता राष्ट्रीय निवृत्ती वेतन म्हणजे एन पी एस अंतर्गत केंद्रीय अभिलेख देखभाल अभिकरणाकडून सर्व डी टी ओ यांना पुरवण्यात येणाऱ्या सेवेचे त्रैमासिक शुल्क अदा करण्याकरिता निधीचे वितरण करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. चौथा आहे महसूल व वन विभाग. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकाऱ्यांची छत्तीस पदे व विभागीय आपत्ती व्यवस्थापन समन्वयकाची एकूण सहा पदे अशा एकूण बेचाळीस कंत्राटी पदांना मुदतवाढ देण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. बघा, चारही जी आर तुमच्यासमोर आहेत, पाहू शकता. पहिलं जी आर मूकबधीर, मतिमंद आणि अस्थिव्यंग या प्रवर्गातील कार्य करणाऱ्या अशासकीय संस्थांना सहाय्यक अनुदाने किंवा वेतन निधी वितरण करण्याबाबत महाराष्ट्र शासन दिव्यांग कल्याण विभाग. दिनांक आहे नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस. बघा, ज्ञापन काय सांगतो थोडक्यातच या ठिकाणी चारही जी आर आपण पाहणार आहोत. जसं की या ठिकाणी जी आर दिव्यांगाच्या विशेष अशासकीय शाळा कार्यशाळांमधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्या वेतन तसेच वेतनेतर थकबाकी अदा करण्यापूर्वी अवलंबावयाच्या विहित कार्यपद्धतीबाबत संदर्भ क्रमांक एक येथील दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार बावीसच्या शासन परिपत्रकान्वये निर्देश या ठिकाणी देण्यात आले असून संदर्भ क्रमांक दोन येथील दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार तेवीसच्या पत्रान्वये विहित करण्यात आलेल्या तपासणी सूचीनुसार प्रस्ताव तपासून सादर करण्याबाबत सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत.
त्यानुसार आयुक्त दिव्यांग कल्याण पुणे यांच्याकडून विभागास प्राप्त झालेल्या संदर्भ क्रमांक तीन येथील चार शाळांमधील तेवीस कर्मचारी यांना थकीत वेतनांसाठी मूकबधीर, मतिमंद आणि अस्थिव्यंग या प्रवर्गातील व्यक्तींसाठी कार्य करणाऱ्या अशासकीय संस्थांना सहाय्यक कार्यक्रम छत्तीस सहाय्यक अनुदाने वेतन अनुदानाकरिता पुढील प्रमाणे निधी वितरित करण्यात येत आहे. पाहू शकता, आयुक्तांच्या पत्रान्वये फरक कालावधी, शाळेचे नाव आणि नाव, वितरित रक्कम जी आहे ती रुपयेमध्ये आहे. पाहू शकता, अशा पद्धतीचा हा पहिला जी आर आहे. दुसरं जी आर बघा काय सांगतोय. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणातील या प्राधिकरणातील यांत्रिकी सहवर्गातील अभियंत्यांना जलसंपदा विभागाचे सेवा प्रवेश नियम लागू करण्याबाबत महाराष्ट्र शासन पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग, दिनांक आहे नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस. बघा प्रस्तावना काय सांगतोय थोडक्यात या ठिकाणी आपण जाणून घेऊया. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अधिनियम एकोणीसशे शहात्तरच्या नियम सहासष्ट दोन मधील या तरतुदीनुसार प्राधिकरणातील कर्मचाऱ्यांच्या सेवाविषयक बाबींसाठी स्वतंत्र विनिमय करण्याचे अधिकार प्राधिकरणाला दिले आहेत. तथापि प्राधिकरणाने या संदर्भात स्वतंत्र विनिमय न करता शासकीय कर्मचाऱ्यांसाठी असलेले विविध सेवा नियम हे प्राधिकरणातील कर्मचाऱ्यांसाठी लागू करून घेतले आहेत. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणातील अभियांत्रिकी स्थापत्य संवर्गातील विविध पदांना तत्कालीन पाटबंधारे जलसंपदा विभागाने वेळोवेळी निर्गमित केलेले सेवा भरतीचे नियम संदर्भाधीन दोन येथील शासन निर्णयान्वये लागू करण्यात आले आहेत. आणि त्याच धर्तीवर प्राधिकरणातील अभियांत्रिकी, ज्याला आपण यांत्रिकी म्हणतो, या संवर्गातील विविध पदांना जलसंपदा विभागाने वेळोवेळी निर्गमित केलेले सेवा भरतीचे नियम संदर्भ क्रमांक चार येथील शासन निर्णयान्वये एका वर्षासाठी लागू करण्यात आले आहेत. त्यास मुदतवाढ देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्याच अनुषंगाने पुढील प्रमाणे निर्णय घेण्यात आला आहे. बघा या ठिकाणी हा झाला दुसरा जी आर. त्यानंतर तिसरं जी आर तुमच्या तुमच्या समोर आहे, तोही जी आर सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत केंद्रीय अभिलेख देखभाल अभिकरणाकडून सर्व डी टी ओ यांना पुरवण्यात येणाऱ्या सेवेचे त्रैमासिक शुल्क अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. बघा दिनांक आहे नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस. बघा प्रस्तावना नेमकं काय सांगतोय. जिल्हा परिषदा मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील शंभर टक्के अनुदानित पदांवरील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी लागू असलेली परिभाषित अंशतः निवृत्ती वेतन योजना ही केंद्र शासनाच्या राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेत समाविष्ट करण्याची कार्यपद्धती शालेय शिक्षण विभागाच्या संदर्भ क्रमांक एकच्या या शासन निर्णयान्वये विशद केली आहे.
राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत डी टी ओ यांना केंद्रीय अभिलेख देखभाल अभिकरणाकडून दिल्या जाणाऱ्या सेवेसाठी सेवा शुल्क अदा करण्यासाठी शासनाकडून अनुदान प्राप्तीसाठी नवीन लेखाशीर्ष उघडण्याकरिता संदर्भ क्रमांक दोन अन्वये मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच वित्त विभागाच्या संदर्भ क्रमांक तीन येथील या शासन परिपत्रकान्वये सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी दोन हजार म्हणजे बावीस झिरो दोन आय आठशे एकाहत्तर, बावीस झिरो दोन आय ब्याऐंशी दोन व बावीस झिरो दोन आय आठशे एक्क्याण्णव या लेखा शीर्षाखाली अर्थसंकल्पीय तरतुदीतून वित्त विभागाने एकूण बावन्न टक्के वितरित केला आहे. सदर रुपये या ठिकाणी पाहू शकता एक्क्याण्णव बावीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी हजार इतका निधी आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांना या ठिकाणी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. बघा शासन निर्णय काय सांगतोय. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत डी टी ओ यांना केंद्रीय अभिलेख देखभाल अभिकरणाकडून दिल्या जाणाऱ्या सेवेसाठी सेवा शुल्क अदा करण्यासाठी खालील विवरण पत्रातील स्तंभ क्रमांक तीन नुसार तरतूद करण्यात आली आहे. वित्त विभागाने सदर तरतुदीच्या बावन्न टक्के एवढा निधी अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर उपलब्ध करून दिला आहे. त्यानुसार उपलब्ध करून दिलेला एकूण एकूण एक्क्याण्णव बावीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी हजार म्हणजे एकूण अर्थसंकल्पीय निधीच्या बावन्न टक्के इतका निधी या ठिकाणी आहे. सदर रुपये एक्क्याण्णव बावीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी हजार इतका निधी अर्थसंकल्पीय वितरण प्रणाली म्हणजे बिम्सद्वारे आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांना खालील विवरण पत्रात वितरित करण्यास मान्यता देखील देण्यात येत आहे. हा झालं तिसरं जी आर. त्यानंतर शेवटचं चौथं जी आर देखील तुमच्या समोरच आहे, त्याचा देखील धावता आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेत आहोत. पाहू शकता तुमच्या समोर हा जी आर आहे. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकाऱ्यांची छत्तीस पदे आणि विभागीय आपत्ती व्यवस्थापन समन्वयकाची सहा पदे अशा एकूण बेचाळीस कंत्राटी पदांना मुदतवाढ देण्याबाबत महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग मदत व पुनर्वसन दिनांक आहे नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस. बघा प्रस्तावना काय सांगतोय. महाराष्ट्र राज्य आपत्ती धोके जोखीम व्यवस्थापन कार्यक्रम म्हणजे एम डी आर एम या कार्यक्रमाच्या प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यांकरिता जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी आणि विभागीय स्तरावर प्रत्येक विभागासाठी आपत्ती व्यवस्थापन समन्वयक अशा एकूण बेचाळीस कंत्राटी पदांना वेळोवेळी मुदतवाढ देण्यात येते. उक्त वाचा येथील दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या या शासन निर्णयान्वये जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी छत्तीस पदे आणि विभागीय आपत्ती व्यवस्थापन समन्वयक सहा पदे अशा एकूण बेचाळीस कंत्राटी पदांना दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीस या चार महिन्याच्या कालावधीसाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. सदर पदांना दिनांक दोन जानेवारी दोन हजार सव्वीस ते एकतीस जुलै दोन हजार सव्वीस या सात महिन्याच्या कालावधीसाठी मुदतवाढ देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. बघा नेमकं शासन निर्णय काय सांगतोय.
महाराष्ट्र राज्य आपत्ती धोके जोखीम व्यवस्थापन कार्यक्रम म्हणजे एम डी आर एम या कार्यक्रमाच्या प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्याकरिता जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी आणि विभागीय स्तरावर प्रत्येक विभागासाठी आपत्ती व्यवस्थापन समन्वय अशा एकूण बेचाळीस कंत्राटी पदांना दिनांक दोन जानेवारी दोन हजार सव्वीस ते दिनांक एकतीस जुलै दोन हजार सव्वीस या सात महिन्याच्या कालावधीसाठी मुदतवाढ देण्यास शासन मान्यता या ठिकाणी देण्यात येत आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे दिनांक नऊ जानेवारी रोजी राज्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या संदर्भात चार मोठे आणि महत्त्वपूर्ण शासन निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.